पदर खाली.
रामकृष्ण हरी माऊली, कसे सगळेजण मजेत ना? तर आम्ही पण मजेत. तर बघा सगळ्याला गुड मॉर्निंग. तर आता आवरलंय आमचं सगळं काम. तर सकाळचे वाजलेले 10. तर बघा आज काय गेटअप आहे बघा ना.
आज आज का आज फिरायला चाललेलो आहे ना आम्ही.
आज आम्ही चाललो मामाच्या घरी.
गेटअप.
आता त्या मामाच्या घरी चालल्या. एक जणी
या यांच्या मामाच्या घरी चालल्या.
हा म्हणजे मै मामाच्या घरी चालली आणि
आम्ही मामाच्या नाही, आम्ही माहेराला चाललो.
माहेरला चालले.
हा त्या माहेराला चालल्या आणि अक्का काका पण त्यांच्यासोबत. तर कस नाच का.
काकाला बी फिरायला चालवलं आज.
तर मी आहे घरी. तर त्यांना म्हटलं तुम्ही जा, मी आहे घरी, तर मी बघन सगळं. कारण की दुसरं पाहायचं काही नाही राहत, फक्त आता घरी एक माणूस असलं की काम नाही होत, फक्त ढोरं गुरं आपलं हे बघायचं असतं. आणि तर थोडं पुढे इथले अंधारात गेली तिकडं.
हा मग तेच म्हणायचं.
दिसा ना तुम्ही.
तिकडून उघड्या
मग
त्या खिडकी उघड्या.
तर बघा आता असं आवरून निघालेल्या आहे त्या. आणि संध्याकाळी जशी लवकर या, कारण की आज तिला जायचंय एक जणीला मामांचं दुखत मामांना भेटायला, तर एक जणीला दोघीला जायचंय माहेरात. तर त्या दोघी जणीचं माहेर एकाच ठिकाणी, ते तुम्हाला मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये आम्ही दाखवलेलं आहे. आणि मग थोडाच पुढे अशी उजेडत <laughs> लय अंधारात व्यवस्थित नाही दिसत ना. <laughs>
अंधारे पडला इकडं असं काम कर.
नाही, मोबाईल मध्ये अंधार गेला ते.
थोडा. आणि तर बघा आता या चाललेले आहे चुलतीला भेटायला आणि माहेरात पण चालल्या. तर बरं बरं घ्या घ्या आनंद घ्या, चांगला घ्या.
माहेरचा आनंद घ्यायला चाललो आम्ही आता.
तर आनंद एक दिवस आपण शेतीतून एक दिवस मोकळा आपला निघला पाहिजे, कारण की दुसऱ्या दिवशी कामाला पण उत्साह राहतो. त्यांना कळन ते उद्या उत्साह राहील का नाही, थकून आल्यावर मग कळतो उत्साह राहतो का नाही राहतो.
उद्या.
गाडी चालली.
तर बघा आज चाललेलं आहे ते फिरायला.
चला मग बाय.
चला बाय. चला.
निघले पा काय भरा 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 पळाल्या.
मला चप्पल घ्यायची.
झालं झालं, निघाय पत्ता नाही.
निघले निघले आता सगळे निघले.
ती गॅस चालू राहील, बंद कर ती गॅस.
नाही राहत.
लई ना, बंद कर ना.
आवाज चप्पल कुठे? चप्पल मग.
हे.
बघा मंडळी आता आहे ना, तर ते गेले गावाला. तर अगोदर बघितलंच तुम्ही त्यांचा गेटअप ते बघितलं. आणि ते गेल्या राहिलेलं काम मी उरकवलं. आणि आता म्हटलं चला मग आमच्याकडं काय न्यू मेंबर कोण आलेलं आहे तर बघू म्हटलं, मग चला म्हटलं. तर चला, तर कर्मणा पण म्हटलं आता घर खाली झालं करमतच नसतं, सगळ्या जोडीदारनी गेल्या. तर कर्मणा म्हटलं मग चला मग आता आपलं न्यू मेंबर कोण येईल ते बघू म्हटलं, मग चला.
तर बघा टाकी खाली झाकून ठेवलं. बघा छोटासा न्यू मेंबर बघितलं का, किती मस्त आहे, कोवळं कोवळं. तर सकाळच्या गडबडीमध्ये झालंय ते, तर एकच झालं. तर शेळीला झाली पाट, आमची शेळी, आणि तिला झालेली पाट. तर बघा, तर आता मस्त दूध प्यायला गेलंय ते. बघा किती छान दूध पितंय. इकडे ये बाबा, इकडलं पी, इकडचं P. P P P P P P P P P P. अरे नाही प्यायचं त्याला, भूक नाही काय ना अजून. तर बघा छोटस बाळ आहे, त्याला प्यायला किती अडचण येते. ते बघ पित का नाही, पिना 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 हे प्यायचं, अरे अरे पी पी. तर बघा मस्त पित ते दूध. तर बघा ह्या शेळीची ही एक पाट आहे बरं का, ही एक आहे. आणि तर बघितली इकडे दोन तीन शेळ्या, दोन शेळ्या आहे. तर बघा दोन शेळ्या आमच्याकडे अजून, आणि त्या पण गाभण आहे. तर ही आमची एक गाय आहे, गावरान गाय आहे बरं का, दारामध्ये गावरान गाय असली पाहिजे. तर बघा आमच्या पहिल्यापासून दारामध्ये गावरान गाय हमखास असते बरं का. गावरान गाईचं दूध पण चांगलं असतं लहान मुलांना, सगळ्यांनाच गावरान गाईचं दूध असलं पाहिजे, जर्सी गाय नसली पाहिजे. कारण की ती एक आमची गावरान तिकडची काळी, ती पण दाखव. बघा आमच्या अशा दोन गाया गावरान आहे, तर दोन्ही पण दूध देत्या, दुभते आहे. तर बघा एवढ्याच गाया आमच्या, थोड्याच फक्त घरापुरत्या.